आदरणीय बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा वैद्यकीय मदत कक्ष आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन महाराष्ट्रातील आरोग्य क्षेत्रातील गरिबांच्या उपचारासाठी उपयुक्त ठरत आहेत. मालाड पूर्व कासमबाग येथे राहणाऱ्या बद्रिके नावाच्या कुटुंबातील साडेतीन वर्षांच्या स्मित विकास बद्रिकेच्या मोफत हृदय शस्त्रक्रियेनंतर त्याचे संपूर्ण कुटुंब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, मुख्यमंत्री मदत निधीचे विशेष कर्तव्य अधिकारी डॉक्टर ओ एस डी कक्ष प्रमुख मंगेश नरसिंग चिवटे, कक्ष प्रमुख राम राऊत, वागळे विभाग कक्ष प्रमुख ठाणे भारत ज्ञानेश्वर गोपाळे, कांदिवली चारकोप मालाड विभाग कक्ष प्रमुख सुरेश शिंदे, शाखा समन्वयक Mahesh Mahadev Pawar, A D C act diversion closure Jupiter हॉस्पिटलचे डॉक्टर आशुतोष सिंग, रेश्मा पवार, अश्वनी मैडमचा कृतज्ञता व्यक्त केली. संपूर्ण कुटुंबाने वैद्यकीय मदत कक्ष व डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या प्रतिनिधींना शुभेच्छा दिल्या. अशा परिस्थितीत ओ एस डी सेलचे प्रमुख मंगेश नरसिंग चिवटे यांनी व्हिडिओ कॉलद्वारे स्मितची हालचाल जाणून घेण्याचा प्रयत्न केला.
हा का बरं आहे, व्यवस्थित आहे, चांगलं आहे. नाही म्हटलं तुमचे म्हटलं खूप खूप आभार. हो हो
सर, हा बघा, हा बघ, हा बाळ आहे.
हो हो हो.
बाळ ते बघ सर, सर बघ काय बोलतात ते.
हे नाव सांग.
नमस्कार नमस्कार कर.
नमस्कार कर, दोन हातात नमस्कार कर, दोन हातात नमस्कार कर, नमस्कार कर.
आणलंय आणलंय सर मी, हे बघा.
दाखव ना चॉकलेट, दाखव
चॉकलेट दाखव बा.
Thank you बोल.
इकडे बघून बोल.
कांदिवलीमध्ये भेट पाहिजे तुमची सर. नक्की सर. चला सर, जय महाराष्ट्र.
मुख्यमंत्री साहेबांचे खूप खूप आभार मानतो, कारण की त्यांच्या याच्या सहायता निधीमधून आमचं बाळाचं ऑपरेशन झालेलं आहे. तसेच मी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, तसेच का खासदार आपले श्रीकांत शिंदे साहेब आणि शिवसेना मदत कक्ष सहायता पूर्ण टीमचे मी आभार मानतो. तसेच आपले ओ एस डी मंगेश शिवटे साहेब व आरोग्यसेवक सुरेश आपले गोपाळे साहेब, तसेच आपले सुरेश शिंदे साहेब, त्यांचे मी पण सुद्धा खूप खूप आभार मानतो की त्यांच्या अंतर्गत आपले ते महेश पवार पण सहाय्यक आहेत, त्यांनी खूप हेल्प केली आम्हाला या संदर्भात. त्यांच्यामुळे आज माझ्या मुलाचे प्राण वाचले आणि सा सुखरूप घरी आला, त्याबद्दल मी खूप खूप आभार मानतो त्यांचे. हा परिस्थिती म्हणजे थोडी क्रिटिकलच कंडिशन होती, पण तेव्हा आम्हाला कळलं की ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये अशा अशा म्हणजे आपले शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष कार्यरत आहे, त्यांच्यातर्फे आपल्याला सहायता मिळू शकते, म्हणून आम्ही तिकडे संपर्क केला. त्याच्या त्याच्यामुळेच पुढे सगळं झालं सोय.
काय होतं त्यावेळेला?
त्याच्यावर त्यावेळी तर माझी पायाची जमीन सरकलेली ऐकून माझ्या मुलाला असं त्रास झालेला होता. एखाद्या आईवर असा प्रसंग कोणाला येऊ नये, पण पवार साहेबांच्या कृपेने बोलतात ना, खूप आम्हाला सपोर्ट झाला आणि या फेसमधून आम्ही पूर्णपणे बोलतात ना व्यवस्थितपणे त्यांनी करून पण दिलं सगळे सेटिंग वगैरे आणि ऑपरेशन पण एकदम व्यवस्थित झालं. तर देवाची पण कृपा आणि त्या डॉक्टर आणि त्या स्टाफची पण खूप कृपा होती आमच्यावर.
सी एम सी एम साहेबांबरोबर काय म्हणणार, काय म्हणणार?
त्या लोक त्यांच्या त्यांच्या कृपेने हे सगळ्यात झालं म्हटलंच. त्यांनी आज आम्हाला हेल्प केली आणि अशीच सगळ्यांना हेल्प करू दे सगळ्यांना, जरूरत आहे लोकांना पण. आणि बोलतात ना त्यांचे त्यांचे जे सक्सेस आहेत लाईफमध्ये त्यांना ते भरपूर होऊ दे, त्यांना जे काय हवे नको आहे ते. आणि सगळ्यांना असं सगळ्या बोलतात सगळ्यांना त्यांनी म्हणते मदत करू दे.
Thank you.
मी सुरेश शिंदे, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष विभाग कक्षप्रमुख, कांदिवली चारकोप मलाड. कुठल्याही रुग्णाला काही समस्या असेल त्यांनी सदैव चोवीस तास माझ्याशी संपर्क करा. कुठल्याही रुग्णाला कधीही कधीही काही कमी पडणार नाही. आणि हे जे आम्ही काम करतो ते महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री साहेब, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब व आमचे आरोग्यदूत गुरुवर्य मंगेश चिवटे सर यांच्या माध्यमातून व आमचे कक्षप्रमुख राम राऊत सर व ठाण्याचे आपले वागळे कक्षप्रमुख भरत गोपाळे साहेब यांच्या माध्यमातून व ठाण्याचे डॉक्टर ज्युपिटरचे doctor Ashutosh sir, Sayali madam यांच्या माध्यमातून हे बाळाचे पूर्ण ऑपरेशन चांगल्या प्रकारे सक्सेस करण्यात आले.
मी फक्त सुरेश शिंदे साहेबांना एक फोन केला आणि त्यांना सांगितलं की साहेब, असं असं एक साडेतीन वर्षाचं बाळ आहे, त्याचं हार्टचं ऑपरेशन सांगितलेलं आहे डॉक्टरांनी, पण घरातली कंडिशन तेवढी नाही की दोन ते तीन लाख रुपये टाकू शकतात म्हणून, तर आपल्या वैद्यकीय मदत कक्षातून, शिवसेना वैद्यकीय मदत कक्षातून आपल्याला काही मदत होईल का? तर त्यांनी न विचार करता, न डगमगता सुरेश शिंदे साहेबांनी एक फोन कॉलवरती रिस्पॉन्स दिला आणि त्यांनी लगेच मला गोपाळे साहेबांचा नंबर देऊन लगेच त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून एका दिवसा एका दिवसात पण नाही, पाच मिनटामध्ये कॉलबॅक येऊन लगेच त्या मुलाचं हॉस्पिटलचं नाव, गाव, सगळं पत्ता, ॲड्रेस, स नंबर वगैरे देऊन लगेच दुसऱ्या दिवसाची अपॉइंटमेंट डॉक्टरांची पण मिळून दिली.
एका दिवसात
डॉक्टरांनी पण सहकार्य चांगलं केलं आणि लगेच सोमवारी तेरा तारखेला या लहान बाळाचं ऑपरेशन सक्सेसफुल झालं आणि गुरुवारी त्याला डिस्चार्ज देऊन घरी पाठवलं.
काय बोलणार आहे?
साहेबांचे खूप खूप आभार. बोलतात ना, अनाथाचा नाथ आणि आमचे मुख्यमंत्री साहेब एकनाथ यांचे खूप खूप आभार आणि असंच त्यांनी कार्यरत करत राहावं.
श्रीकांत शिंदे.
आणि तसेच कल्याण डोंबिवलीचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचेही खूप खूप आभार, जे त्यांनी कार्य हाती घेतलेलं आहे. देव करो आई भवानी त्यांच्या पाठीशी अशीच उभी राहो. धन्यवाद.